छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे भव्य दिव्य अशा 51 फुटी शिवध्वजाच्या लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण देशभरात शिवरायांची 395वी जयंती साजरी करण्यात येत आहे. त्यांच्या शौर्याची भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचे विचार पूजले जातात आणि त्याच अनुषंगाने नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे भव्य दिव्य अशा 51 फुटी शिवध्वजाचं लोकार्पण सोहळा संपन्न करण्यात आला.
चिचोंडी पाटील गावात विविध कार्यक्रम राबवण्यात आले. चिचोंडी पाटील ग्रामपंचायतने आज काल या ठिकाणी छत्रपतींच्या पुतळ्याचं अनावरण केलं ग्रामपंचायत कार्यालयावर आणि आज 51 फुटी ध्वजाचं लोकार्पण केलं. I love Chichondi Patil नावाचं लोकार्पण केलं आणि आता सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या सर्व उत्सवासाठी चिचोंडी पाटील गावातील सर्व शिवभक्त, त्याचबरोबर आमचे सर्व तरुण सहकारी यांनी मोठी मेहनत घेऊन हे 2 दिवसांपूर्वीपासून संपूर्ण चिचोंडी पाटील गाव भगवमय शिवमय झालेलं आहे.
या 2 दिवसापासून आज आमच्या चिचोंडी पाटील नगरीमध्ये अतिशय अतुलनीय असे कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. ऐतिहासिक दिन आमच्या चिचोंडी पाटील ग्रामस्थांना काल त्यांनी दाखवला. आमच्या चिचोंडी पाटील गावामध्ये त्यांनी काल प्रथमच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं अनावरण केलं. या ठिकाणी शिवरायांची प्रतिमा स्थापन केली. शिवध्वज जो छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचे गुरु संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबारायांनी दिला होता, ही भगवी पताका शिवध्वज म्हणून प्रसिद्ध पावली की तो शिवध्वज काल या ठिकाणी उभारण्यात आला आणि आज आमच्या या ग्रामपंचायतच्या माध्यमातून तिचं लोकार्पण करण्यात आलं. म्हणून ग्रामस्थांच्या वतीनं आणि माझ्या मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड परिवाराच्या वतीनं मी सरपंच शरद भाऊ पवार आणि उपसरपंच यशवंत कोकाटे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं, ग्रामपंचायत सदस्यांचं मनापासून आभार मानतो.